आज खूपच उपयुक्त असा गरमीच्या दिवसामध्ये आपल्याला एकदम शरीराला थंडावा देणारा रेसिपी घेऊन आलेला आहे. खरबुजाचं ज्यूस कसं बनायचं घरच्या घरी, खूपच हेल्दी आणि पौष्टिक असतं हे खरबुजाचं ज्यूस. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी एक खरबुजा घेतलेला आहे आणि ते खरबूज आपल्याला वरती साल जी असते ती सगळी काढून घ्यायची आहे. खरबुजाचे खूप अनेक फायदे आहे. उन्हाळ्यामध्ये खरबूज ज्यूस, खरबूज असं खायला पाहिजे. आपल्या शरीराला खूप गारवा देतं आणि सगळ्या बऱ्याचशा विटामिन ते मिनरल, फायबर अशा घटक खरबुजामध्ये असतात. त्यामुळं खरबूज आहे ना सगळ्यांना खायला पाहिजे. हे बघा, सगळे साल काढून घेतलेलं आहे खरबुजाची. पूर्ण असं आठवड्यातून एकदा दोनदा तर महिना खरबुजाचा ज्यूस करून प्यायला पाहिजे, कोल्ड्रिंक वगैरे पिल्यापेक्षा. आता साल काढून झालेले आहे, तर असं कट करून घ्यायचं. बनवायला एकदम सोपं आहे. आता याच्यामधल्या ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या सगळ्या चमच्याच्या मदतीनं, सगळ्या बिया काढून घ्यायच्या व्यवस्थित. तर खरबुजाचे वजन कमी होण्यासाठी बी खरबुजाचा चांगला उपयोग होतो. फायबरचं प्रमाण जास्त असतं खरबुजामध्ये. ते सगळ्या बिया काढून झालेल्या आहे. तर आपल्याला आता याला असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आपण कोल्ड्रिंक वगैरे पिल्यापेक्षा असं घरच्या घरी ज्यूस, लस्सी, मठ्ठा असं काही पण करून पिलं, आपलं नॅचरल जे असन ते तर खूप चांगलं असतं. बघा, सगळं खरबुजा कट करून घेतलेला आहे. सगळं मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलं. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे आणि त्यानंतर आईस क्यूब टाकायचे आहे 6-7. आणि मग आपल्याला झाकण लावून बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं बारीक झालेलं आहे. तर आपण आता ज्यूस काढून घेणार आहोत. आता मध्ये मध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल गोळे, तर ते गोळे कशाचे आहे, आईस क्यूबचे गोळे आहे. तर ते पूर्ण आपला ज्यूस थंड करतं मस्त. आणि वरून मी थोडे खरबुजाचे तुकडे आणि ड्रायफ्रूट टाकलेले आहे गार्निशिंगसाठी. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब.